सरकार गेल्या 10 वर्षापासून महाराजांचा पुतळा जो आहे तो अरबी समुद्रात बांधत नाहीये, याची खंत वाटत नाही?
जो अरबी समुद्रातला जे शिवस्मारक होणार आहे त्याचं मोदीजींच्या हस्ते जलपूजन झालं होतं, मात्र अजून पुतळं उभं राहिलेलं नाही.
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की माझं आता त्यांनी त्याच्याबद्दल त्यांचे आता ते नियोजन त्यांचे जे आहे ते चालू आहे. तर त्या बाबतीत तसं पाहायला गेलं तर त्यापेक्षा जास्तीत जास्त जेवढे गड किल्ले त्या ह्यांच्या दुरुस्ती करता ते जर निधी वापरला गेला तर ते जास्त उचित ठरेल. आणि जसं परदेशात वेगवेगळे जे आपले हे त्याच्यामुळे रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल, त्या त्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांना, गडावर जाणाऱ्या लोकांना मोठ्या प्रमाणात जी लोक जिथे जातात हे भेटी करता पर्यटन विकास याचा विकास होईल आणि एक प्रकारचं मोठ्या प्रमाणात रोजगार लोकांना उपलब्ध होईल.
पुणे पोलिसांनी राहुल सोलापूरकरला क्लीन चिट दिली त्या वक्तव्यावर.
म्हणजे त्यांचं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्य पाहिल्यानंतर पोलीस आयुक्त म्हणतायत की गुन्हा दाखल करण्यासारखी काही गोष्ट नाही आहे.
मी बघितली नाही ते, पण असं जर कोण म्हणत असेल तर त्यांनी थोडस स्वतःच थोडस चेकअप करून घेतलं पाहिजे.
पोलीस आयुक्त.
क्लीन चिट देण्यासारखं त्यात म्हणजे काय क्लीन चिट कसं देणार तुम्ही? म्हणजे लाच हा जो प्रकार आहे महाराजांनी दिला, कमाल आहे, असं जर कोण म्हणत असेल तर माझं त्याबद्दल मी ऑलरेडी म्हणजे या अगोदरच मत व्यक्त केलं.
काय?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.